नमस्कार, मी डॉक्टर क्षितिजा, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल अगदी लहानांपासून सर्वांनाच ऍसिडिटी आणि त्याचीच पुढे तीव्रता वाढली की हायपर ऍसिडिटी, ऍसिड रिफ्लक्सचा त्रास होतो. म्हणजे सततच घशाशी आंबट पाणी आल्यासारखं, आंबट गुळण्या, मळमळ, छातीमध्ये जळजळ, डोकेदुखी, घशामध्ये सतत काहीतरी अडकलेलं आहे असा त्रास होतो. तर हे नेमकं होतं कशामुळे हे थोडंसं आपण एका डायग्रॅमच्या माध्यमातून समजून घेऊया. तर इथे आपण अन्न खाल्लेलं असतं, ते अन्न नलिका इसोफेगस आणि त्याच्या खाली पुढे जातं ते जठर स्टमक, त्यालाच गॅस्ट्रो असं म्हणतात. या दोन्हींना जोडणारा हा जो पॉइंट आहे यालाच गॅस्ट्रो इसोफेजियल स्फिंक्टर असं बूथ सारखं एक स्ट्रक्चर असतं की आपण काहीही खाल्लं पिल्लं की ते थोडंसं उघडतं, रिलॅक्स होतं, पुन्हा बंद होतं. त्या काही चुकीच्या सवयींमुळे हे बंद होण्याची कॅपॅसिटी आहे ती कमी होते आणि खाली जठरामध्ये अन्न पचन होतं, घुसवलं जातं, त्यासाठी तिथे पित्त, पाचक स्राव, HCl hydrochloric acid secrete होत असतं. तर हे सुद्धा प्रमाणापेक्षा वाढलं की होतं काय की आपल्या जठरातून हे जे ऍसिड आहे ते वरच्या दिशेने फेकलं जातं, त्यालाच रिगर्गिटेशन, रिफ्लक्स असं म्हणतो. आणि मग असं वर आलं की आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे सतत आंबट पाणी आल्यासारखं, जळजळ असा त्रास तर होतोच. शिवाय ऍसिड आहे, बाहेरच्या त्वचेवर जरी ऍसिड पडलं तरी तिथे जखमा होतात, आतली तर त्वचा अतिशय नाजूक असते, त्यामुळे इथून इथे कुठल्याही भागामध्ये अल्सर्स तयार होणं, तसंच तेच खाली आतड्यांकडे गेलं की आतड्यांना सुद्धा सूज येते, कारण ऍसिड अतिप्रमाणात तयार झालेला आहे. कोलायटिस, गॅस्ट्रायटिस, IBS, Crohn's डिसीजची सुद्धा निर्मिती होते. पोट व्यवस्थित साफ होत नाही किंवा मग दिवसातून 3-4 वेळेला अतिशय पातळ असे जुलाब होतात तरी पोट साफ झाल्याचं समाधान होत नाही. असाच त्रास बरीच वर्ष अंगावर काढला की मग त्यातून मूळव्याध, फिशर असे त्रास होतात. आणि या त्रासांसाठी बऱ्याचदा अँटॅसिड्सवर अवलंबून राहतात पित्ताच्या गोळ्या. तात्पुरत्या स्वरूपामध्ये याच्याने तुम्हाला आराम पडेल, पण काही दिवसानंतर याच्याने सुद्धा काहीच फरक पडत नाही आणि सततच अशा गोळ्या तुम्ही घेत असाल तर त्याचे अनेक साईड इफेक्ट, म्हणजे पचनशक्ती कमी होते, कॅल्शियम कमी होतं, त्वचा विकार अनेक सुरू होतात. तर या सर्व त्रासासाठी, हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी अतिशय साधे सोपे 3 फक्त नियम की ज्यासाठी आपल्याला एक रुपयाही खर्च करायची गरज नाहीये. करायचं काय आहे तर फक्त आजचा व्हिडिओ अगदी एक सेकंद सुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे 3 नियम का पाळायचे ते व्यवस्थितपणे समजून घेऊन 100% त्यावर विश्वास ठेवून ते नियम पाळायचे आहेत. अगदी असे पेशंट सुद्धा की ज्यांना ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी कशानेच फरक कायमचा पडलेला नव्हता, त्यांना सुद्धा अतिशय म्हणजे हा त्रास जो आहे तो मुळापासून त्यांचा बरा झालेला आहे. त्यासोबतच अगदी असा त्रास जाणवायला लागला तर त्वरित आराम देणारे घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक औषधं जी सेफ असतील ती सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण नक्कीच पाहणार आहोत. पण त्याआधी छोटीशी विनंती आहे, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच आरोग्यविषयक नवीन नवीन माहितीचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर यातील सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजेच आहार. त्यातही सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी पिण्याची सवय बरीच वर्ष असेल, ते तुम्हाला सूट होत नसेल किंवा अतिशय आंबट असे पदार्थ सततच आहारामध्ये, लोणचं असेल, अतिशय आंबट असलेलं दही, ताक किंवा आंबवलेले पदार्थ, इडली, डोसा, ढोकळा, बेकरीचे पदार्थ असतील किंवा जिलेबी, सततच खाण्यामध्ये पाव, बिस्किट, खारी, सर्व प्रकारचे junk food, vada pav, pizza, burger, panipuri, नमकीन, अतिरिक्त मीठ, मीठ कशातही आपण टाकलं की त्याला पाणी सुटतं, तसंच आपल्या घशाला सुद्धा पाणी सुटत असतं. पॅकेटमधले कुठलेही पदार्थ, कुरकुरे, चिप्स, त्यामध्ये सुद्धा प्रिझर्वेटिव्ह असतात. नासवलेल्या दुधापासून बनवलेले पनीर सारखे वगैरे पदार्थ, मांसाहार, म्हणजे ज्यांना पचनाचा वगैरे कुठलाही त्रास नाही, पित्ताचा त्रास नाही, त्यांनी हे खाल्ले तर त्यांना फारसा त्रास नाही जाणवणार. परंतु ज्यांना मुळातच पित्ताचा त्रास आहे आणि खाण्यात सतत असे पदार्थ येत असतील तर नक्कीच त्रास होणार आहे. त्यामुळे हे पदार्थ टाळणं. आणि अजून एक महत्त्वाची सवय की अगदी 90% पेशंट्समध्ये मला पाहायला मिळालेली आहे हिस्ट्री घेतल्यानंतर की भूक लागल्यानंतर ती भूक मारून त्यावेळेला पोटभर जेवण न करता काहीतरी ॲसिडिक पदार्थ, चहा, कॉफी, तंबाखू, अल्कोहोल किंवा कुठलेही जंक पदार्थ, वडापाव, समोसा, चायनीज, चिप्स असं काहीतरी खातात. तर आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा त्या अन्नाचं पचन करण्यासाठी आपल्या जठरामध्ये, स्टमकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पित्त, HCl, hydrochloric acid, पाचक स्राव हे सगळं जमा झालेलं असतं. आणि हे ॲसिड जे आहे त्या अजून त्याची जी ॲसिडिटी आहे ते हे असे ॲसिडिक पदार्थ तुम्ही भुकेच्या वेळेला खाल्ले तर वाढणार आहेत. म्हणून जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण, पोळी, भाकरी, भाजी, भात, वरण हे खाणं खूप गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते की जेवण झालं की लगेचच आडवं पडायचं. बऱ्याच जणांना की पोटभर जेवण झालं की त्यामुळे सुस्ती येते आणि मग आडवं पडतात. खरं पाहता जेवण झाल्यानंतर आपल्या अन्नाचं पचन करण्यासाठी जठराकडचा रक्तपुरवठा वाढवला जातो, साहजिकच मेंदूकडचा रक्तपुरवठा कमी होतो आणि मग आपल्याला सुस्तावल्यासारखं होतं. पण अशा वेळेला कधीही आडवं पडू नये. खरं पाहता आपलं हे जे पुन्हा आपण मगाशीची जी डायग्राम आहे ती समोर आणूयात, अन्ननलिका, जठर, तर या भागामध्येच जेवल्यानंतर 2 ते 3 तासांसाठी अन्न हे असतं. जठरामध्येच अन्न हे घुसळलं जातं, त्याचं पचन होण्यासाठी त्यामध्ये पाचक स्राव, पित्त, हायड्रोक्लोरिक ॲसिड हे सर्व मिक्स होत असतं आणि ही प्रक्रिया साधारण 2 ते 3 तासांसाठी सुरू होत असते.
जर का तुम्ही खाल्ल्यानंतर लगेचच किंवा या 2-3 तासांमध्ये सुद्धा आडवं पडलात तर याची पोझिशन जी आहे ती अशी न होता या पद्धतीने होते आणि अशी झाली की साहजिकच जे काही ते अन्न घुसळलं जातंय, फिरतंय तिथे, तर ते आपल्या या गॅस्ट्रो इसोफेजियल स्फिंक्टरमधून वर येतं आणि मग मगाशी सांगितल्याप्रमाणे मग घशामध्ये आंबट पाणी आल्यासारखं, जळजळ, मळमळ, उलटी किंवा काहींना तर अगदी याची सिव्हिरिटी इतकी असते की नाकातून सुद्धा असं आंबट पाणी येतं असं पेशंट सांगतात. टाळण्यासाठी म्हणून कुठलंही जेवण आणि झोप यामध्ये किमान 2 ते 3 तासांचं अंतर हे हवंच. रात्रीच्या जेवणानंतर तर हा नियम सर्वांनी आवर्जून पाळायचाच आहे. त्याशिवाय जेवण झालं की काय करायचं आहे, फक्त म्हणजे जादूप्रमाणे ऍसिड रिफ्लक्सच्या पेशंटमध्ये हे काम करतं ते म्हणजेच वज्रासन. फक्त 10 मिनिटांसाठी जेवण झालं की लगेचच वज्रासनामध्ये बसा. खूप जास्त फायदा पेशंट्सना झालेला आहे. कुठलीही पित्ताची गोळी सुद्धा त्यांना घ्यायची गरज नाही. पित्ताची गोळी पूर्णपणे बंद झालेली आहे. अगदीच काही मेडिकल कंडिशनमुळे वज्रासनात बसणं शक्य नसेल, सुखासन, साधी मांडी घालून बसा. कुठलंही टीव्ही, मोबाईल त्यावेळेला बघणं टाळावं, कारण त्यामुळे सुद्धा पचनावर त्याचा इफेक्ट जो आहे तो होत असतो, पचन मंदावतं. आसनामध्ये बसल्यानंतर पुन्हा 15 ते 20 मिनिटांचा गॅप देऊन शतपावली, फक्त 100 पावलं, तेही आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो पावलं फक्त टाकायची आहेत आपल्याला, की जेणेकरून अन्न जे आहे ते त्याच्या त्याच्या प्राकृत दिशेने, खालच्या दिशेने आतड्यांकडे ढकललं जाईल, वर येणारच नाही. आणि चालून आल्यानंतर फक्त 15 मिनिटांसाठी आपल्याला वाम कुक्षी म्हणजेच डाव्या कुशीवर झोपायचं आहे. फक्त डाव्याच कुशीवर का झोपायचं, तर त्यासाठी पुन्हा इथे पहा, आपलं जे जठर आहे, स्टमक आहे, तर ती फुग्यासारखी अशी लवचिक अशी पिशवी असते, हलते सतत, आणि त्याचा जो हा भाग आहे तो डाव्या बाजूला असतो. डाव्या कुशीवर झोपल्यानंतर त्याला एक प्रकारचा सपोर्ट मिळतो. आपलं जे काही अन्न घुसळलेलं आहे किंवा पाचक स्राव, HCl, पित्त हे सर्व खालच्या बाजूला सेटल होतं. ते तुम्ही उजव्या कुशीवर झोपलात किंवा सरळ झोपलात तर याची हे अशा पद्धतीने होते आणि मग सहजच ते वरच्या दिशेने फेकलं जातं आणि मग ऍसिड रिफ्लक्सचा जो त्रास आहे तो वाढतो. तिसरं महत्वाचं कारण जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल ते म्हणजेच अत्यंबुपान, अतिप्रमाणामध्ये पाणी पिणं. पाणी पिणं तर खूप चांगलं असतं, परंतु जर का ते गरजे एखाद्या झाडाला सुद्धा तुम्ही अतिप्रमाणामध्ये पाणी दिलं तरी देखील ते झाड जे आहे ते व्यवस्थितपणे वाढत नाही. तसंच शरीरामध्ये सुद्धा गरज नसताना, तहान नसताना कुठेतरी ऐकलंय म्हणून 4 लिटर 5 लिटर असं दिवसभरामध्ये पाणी प्यायलं जातं. त्यातही विशेषतः म्हणजे बऱ्याचदा पेशंट्सना विचारलं पाणी कधी पिता, की बऱ्याच जणांचं उत्तर असतं की जेवताना शेजारी तांब्या भरून पाणी घेतलं जातं, जेवण करतानाच ते एवढं अतिप्रमाणात पाणी प्यायलं जातं, किंवा मग जेवण झालं की पूर्ण तो तांब्या भरून पाणी पितात आणि मग ढेकर देतात आणि त्याशिवाय त्यांचं समाधान होत नाही असं बऱ्याच पेशंटचं म्हणणं असतं. तर इथे थोडंसं समजून घ्या की जठरामध्ये आपलं अन्न पचन होण्यासाठी HCl hydrochloric acid secrete होत असतं. तर हे जे ॲसिड आहे यामध्ये तुम्ही इतकं जास्त प्रमाणामध्ये पाणी टाकलं तर ते अतिशय पातळ होऊन जातं आणि मग अन्नपचन जे आहे ते व्यवस्थित होत नाही. तसंच तो पातळ जो द्रव पदार्थ आहे तो जठरामध्ये राहतो. आयुर्वेद शास्त्रानुसार सुद्धा जेवण करताना नेहमी आपल्या पोटाचे 4 भाग मानून त्यातील 2 भाग हे घन पदार्थ, पोळी, भाकरी, भात, भाजी यासाठी, एक भाग फक्त हा द्रव पदार्थ म्हणजे पाणी, ताक, सूप, वरण जे काही घेताय त्यासाठी, आणि उरलेला एक भाग हे व्यवस्थितपणे मिक्स होऊन फिरण्यासाठी रिकामा ठेवावा, म्हणजेच अन्नपचन होण्यासाठी एक भाग रिकामा ठेवणं गरजेचं असतं. पण बरेच जण की अगदी इथवर येईपर्यंत अन्न खाल्लं जातं, कुठेतरी कार्यक्रमाला गेलोय, अगदी चविष्ट असं जेवण आहे तर अगदी घशाला येईपर्यंत खातात, किंवा मग अतिप्रमाणामध्ये मगाशी आपण पाहिलं तसं तांब्याभर वगैरे पाणी पिलात तर 2 भाग घन पदार्थ आणि उरलेले दोन्ही भाग हे द्रव पदार्थांनी भरून जातात. ते फिरण्यासाठी, मिक्स होण्यासाठी कुठेही जागा शिल्लक राहत नाही. ते मिश्रण अतिशय पातळ असं होतं. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी बारीक करायचं असतं आणि असं अतिप्रमाणामध्ये तुम्ही ते पातळ केलं तर ते व्यवस्थितपणे बारीकच होत नाही. तसंच अन्नपचन सुद्धा व्यवस्थित होत नाही. अन्न हे जे मिश्रण आहे असं पातळ झालेलं ते बराच काळ जठरामध्ये तसंच पडून राहतं. अन्न बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं, आंबतं आणि मग त्यातूनच आंबट पित्त, आम्लपित्त तयार होतं आणि हे कुठून तरी बाहेर पडणं गरजेचं असतं. मग ते आपलं जे बूच होतं मगाशीचं गॅस्ट्रो इसोफेजियल स्फिंक्टर, त्याच्याकडे ढकललं जातं, त्याची सुद्धा शक्ती कमी होते आणि मग ते तिथून सारखं असं वर यायला लागतं आणि आंबट पाणी, गुळण्या असे सर्व जे त्रास आहेत ते तर होतातच. शिवाय हे असंच आंबलेलं जे काही अन्न पदार्थ आहेत तेच आतड्यांकडे सुद्धा पुढे पचनासाठी न्यावे लागतात. यामुळे आतड्यांना सुद्धा सूज येते, कारण ते प्राकृत असं अन्न नाही. त्यांना सूज येऊन मग नंतर कोलायटिस, IBS, Crohn's disease असे त्रास तर होतात. शिवाय पोट व्यवस्थितपणे साफ होत नाही, कारण अन्न पचनच नीट नाही झालेलं तर त्याचा एंड प्रॉडक्ट म्हणजे आपला मल सुद्धा व्यवस्थितपणे तयार होत नाही, पोट साफ होत नाही. म्हणजे बऱ्याच पेशंट्सची अशी तक्रार असते की दिवसातून 3-4 वेळेला टॉयलेटला जातात, अतिशय द्रव अशी मलप्रवृत्ती होते, तरी देखील पोट साफ झाल्याचं समाधान होत नाही आणि वारंवार असं तुम्ही शौचाला जाताय, तिथून अशा पद्धतीचं आंबट पाणी बाहेर पडतंय, तर तिथली जी शौचाची जागा आहे ती सुद्धा तिथे सुद्धा त्रास होतो. तिथे फिशर किंवा मूळव्याध असे तयार होतात, आतड्यांमध्ये कुठेही अल्सर्स तयार होऊ लागतात.
तर हे सर्व टाळण्यासाठी एक साधा सोपा नियम आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेला आहे की जेवणा अगोदर अर्धा तास आणि जेवण झाल्यानंतर किमान तास दीड तास तरी अतिप्रमाणामध्ये म्हणजे तांब्याभर वगैरे असं पाणी पिणं टाळावं. खूपच तुम्हाला तहान लागली, 2-3 घोट नक्कीच पिऊ शकता, पण अतिप्रमाणामध्ये नको. जेवण करतानाच काय करा की अर्धा ग्लास फक्त पाणी, शक्यतो कोमट असेल तर उत्तम, त्यामुळे पचन अजूनच जास्त चांगलं होतं. तर तेच पाणी जेवणाच्या मध्ये मध्ये घोट घोट तुम्हाला घ्यायचं आहे. तर ते अमृताप्रमाणे काम करतं, म्हणजे घास आपला कोरडाही वाटत नाही, व्यवस्थितपणे पाणी जे आहे ते अन्नामध्ये मिसळतं. भोजनेचे अमृतम वारी भोजनांते विषप्रदम. भोजनाच्या शेवटी तुम्ही तांब्याभर पाणी पिलात तर पोटामध्ये त्याच्याने विष तयार होतं आणि हे जे सर्व त्रास आहेत Acid reflux, GERD, अजून पचनाच्या समस्या ज्या आहेत त्या होत असतात. फक्त 3 नियम तुम्ही अगदी आजपासूनच पाळायला सुरुवात करा, तुम्हाला 100% याच्याने फायदा जाणवणारच आहे. आणि बऱ्याच वर्षांपासूनचा जरी त्रास असेल तरी सुद्धा हळूहळू तो तुमचा अगदी मुळापासून कायमचा बरा झालेला सुद्धा दिसतो. तरीही अगदी तुम्हाला ज्या वेळेला असा कुठलाही त्रास जाणवतोय तर अशा वेळेला आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेले 5 पदार्थ तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात पहिलं म्हणजे की केळी, जर का देशी चांगली पिकलेली वेलची केळी असेल तर उत्तम, ती खाल्ली तरी तुम्हाला त्वरित त्याच्याने आराम मिळणार आहे. सकाळी उठल्या उठल्या तर बऱ्याच जणांना खूप असं रात्रभर काही खाल्लेलं नसतं, पोटामध्ये ॲसिड साठलेलं असतं, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही केळी खाल्ली तरी त्याचा चांगला फायदा होतो. किंवा सकाळी उपाशी पोटीच तुम्ही न चुकता रोजच्या रोज नियमच लावून घ्या की एक मोरावळा किंवा मग आवळा कॅन्डी असं जरी चावून व्यवस्थितपणे खाल्लं तरी सुद्धा तुम्हाला कुठलीही पित्ताची गोळी, अँटॅसिड सकाळी सकाळी घेण्याची गरज पडत नाही. किंवा तिसरं म्हणजे बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर असा त्रास जाणवत असेल तर अशा वेळेला बडीशेप आणि खडीसाखर, पत्री खडीसाखर ओबडधोबड जी असते तर ती औषधी असते, ती पित्त कमी करते. तर ती मिक्स करून जर का तुम्ही खाल्लीत रोजच्या रोज जेवण झाल्यानंतर हा सुद्धा नियम लावून घ्या की बडीशेप आणि खडीसाखर एका भांड्यामध्ये मिक्स करून ठेवायची आणि ती खायची. खूप छान याच्याने सुद्धा रिझल्ट मिळतो. आणि शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच ओवा. जर का तुम्हाला पित्तही होतंय आणि त्यासोबत पोट साफ होत नाहीये किंवा अपचनाचा त्रास आहे, आंबट करपट ढेकरा सुद्धा जाणवत आहेत, तर अशा वेळेला हा ओवा अगदी जादूप्रमाणे काम करतो. फक्त चिमूटभर कच्चा ओवा ज्यावेळेला त्रास होतोय तेव्हा जेवण झाल्यानंतर कधीही तुम्ही तोंडामध्ये टाका, व्यवस्थितपणे चावून खा आणि वरून फक्त अर्धा कप किंवा 2 घोट गरम पाणी प्या, लगेचच तुम्हाला त्याच्याने आराम मिळतो. आयुर्वेदिक औषधांमध्ये याच्याने सुद्धा तुम्हाला आराम मिळत नसेल तर आयुर्वेदिक औषध शंख भस्म असं तुम्हाला मिळतं, तर ते अगदी असं चिमूटभर ज्यावेळेला त्रास होतोय प्रवासामध्ये वगैरे कधीही त्रास होतोय तोंडामध्ये टाका, याच्यामध्ये एक्स्ट्राचं वाढलेलं पित्त शोषलं जातं आणि त्रास कमी होतो. याच्याने कॅल्शियम सुद्धा शरीरातलं वाढतं. यासोबतच कामदुधा रस दुधासोबत तुम्ही रात्री झोपताना घेऊ शकता. शतावरी कल्प तर या सर्व औषधांनी सुद्धा तुमचा कितीतरी वर्षांचा जो त्रास आहे तो नक्कीच कमी येतो. तर आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना नेहमी निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे आणि त्याच अनुषंगाने आपले सर्व व्हिडिओ आपण बनवलेले असतात, त्यामुळे शेअर करा. काही प्रतिक्रिया शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून असेच आरोग्यविषयक सविस्तर माहितीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे त्यावर प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून जेव्हा कधी चॅनेलवर नवीन व्हिडिओ येईल नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.